अकोल्यातील कृषीनगरात दोन गटांमध्ये गोळीबार आणि तलवारीने गँगवॉर झाला. 8 जण जखमी झाले. पण यावर अकोला पोलिसांनी चोख कारवाई करत आरोपींना अटक केली आणि थेट घटनास्थळी रोड शो करत समाजाला एक मोठा संदेश दिला. गुरुवारी रात्री अकोल्याच्या कृषीनगर परिसरात दोन गटांमध्ये झालेल्या सशस्त्र संघर्षाने शहरात एकच खळबळ उडवली. तलवारी, लोखंडी रॉड आणि गोळ्यांच्या गोंगाटात परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. या हिंसक गँगवॉरमध्ये 8 जण किरकोळ जखमी झाले. मात्र वेळीच हस्तक्षेप करत पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेनंतर अकोला पोलीस तात्काळ ॲक्शन मोडमध्ये आले. IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली सिव्हिल लाईन पोलीस, गुन्हे शाखा, फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळावर धाव घेतली. या कारवाईत 8 आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. या आरोपींमध्ये सतीश वानखडे, आकाश गवई, शुभम हिवाळे, स्वप्नील बागडे आदींचा समावेश आहे. त्यांच्यावर प्राणघातक हल्ला, अवैध शस्त्र बाळगणे, जमा जमवणे यांसारख्या गुन्ह्यांची नोंद झाली आहे. पोलिसांनी आरोपींना कृषीनगर परिसरात फेरफटका मारत रोड शो करत रस्त्यावरून काढले. नागरिकांपुढे माफी मागायला लावून समाजाला एक कडक संदेश दिला. अकोल्यात गुन्हेगारीला थारा नाही. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी Gajanan Padghan, civil line police स्टेशनच्या पोलीस निरीक्षक MaltiKayte आणि इतर अधिकारी या कारवाईत उपस्थित होते. पोलिसांची ही ठाम कारवाई आता शहरभर चर्चेचा विषय ठरली आहे.
याला धिंड म्हणू नका, याला ऍक्च्युली असं आहे, हा पोलिसांच्या तपासाचा एक भाग आहे. पोलिसांच्या तपासामध्ये जेव्हा अशा प्रकारचे गुन्हे होतात गंभीर स्वरूपाचे, तेव्हा पुराव्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा त्यांना अधिक पुरावे गोळा करण्यासाठी आणि तो गुन्हा घडला कसा हे नेमकं ते फिर्यादी आणि आरोपी यांनाच ती गोष्ट माहिती असते कसा घडला. आरोपीने ते शस्त्र कुठून आणले, त्यांनी जमाव कुठे केला, कुठून कोणत्या कोणत्या गोष्टींची मदत घेतली, असे सगळे पुरावे ते गोळा करण्यासाठी याला म्हणतात क्राईम रिक्रिएशन सीन. तर ते क्राईम सीन जो आहे त्याचं रिक्रिएशन करून आम्ही त्याच्यात पुरावे गोळा करतो आणि ते पुरावे कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये मग ते आरोपीच्या विरुद्ध दोष सिद्धी करण्यासाठी जास्त प्रभावीपणे मांडले जातात. त्यातला हा एक तपासाचा भाग आहे. नाही, ऍक्च्युअली तसं नाही आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे हा तपासाचा भाग आहे, पण हे पण आवश्यक आहे की पोलीस काम करत आहेत, पोलीस वर्क करत आहेत आणि पोलीस सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी आहेत. कोणाला जर काही त्रास असेल अशा मिसयूज एलिमेंट कडून त्यांनी पोलिसांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपली तक्रार दिली पाहिजे, समोर आलं पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. या पोलिसांच्या बद्दल आणि सिस्टीमच्या बद्दल जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या मनात विश्वास निर्माण होणे याच्यासाठी ह्या लोकांना त्यांच्या समोरून सगळा क्राईम सीन करताना त्यांना रिस्ट्रिक्ट नाही केलं, लोकांना बघू दिलं. अदरवाईज आम्ही सगळ्या लोकांना ब्लॉक करून बघू शकलो, म्हणजे करू शकलो असतो ते. पण लोकांना बघू देण्याचं कारण हेच आहे की त्यांच्या मनातून ही भीती निघाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे गावगुंड आहेत यांना त्यांनी भीक घातली नाही पाहिजे, यांच्यासाठी तक्रार करण्यासाठी, रिपोर्ट देण्यासाठी समोर आले पाहिजे आणि पोलिसांची आणि सिस्टीमची मदत केली पाहिजे.
कालच्या प्रकरणात आतापर्यंत
आतापर्यंत 307 म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर, रायट्स आणि विथ फायर आर्म्स चा वापर आणि दुसरं लिथल वेपन्स 425 आर्म ॲक्ट, या सगळ्या अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले आहेत. आणि विशेष म्हणजे पोलिसांनी स्वतः फिर्याद देऊन, यांच्या आपसात यांचे गुन्हे घेतलेलेच आहेत, पण पोलिसांनी सुद्धा फिर्याद देऊन याच्यामध्ये दोन्ही पार्ट्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि याच्यामध्ये अद्यापपर्यंत 8 इंजुर्ड लोक होते, 8 पैकी 2 ऍडमिट आहेत सध्या आणि 6 लोक आम्ही अटक केलेले होते. आणि अजून आता आज रात आता आमच्याजवळ लोक आले आहेत, ताब्यात आहेत, तर असे आम्ही आता आणखी 6 लोक अटक करणार, असे 12ची अटक टोटल आता होऊन जाईल आता.
अटक केली आहे सर? कुठून अटक?
याच्यातले 6 आम्ही म्हणजे हे जखमी होते, तर ते उपचार घेण्यासाठी गेले एका, तर तिथून आम्ही ताब्यात घेतले सगळे 6. आणि जे इतर 6 जे आहेत तर ते LCB ने आज वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना अटक केली.